राम राम पाहुणा.
राम राम.
काय मेहुण्यानं लय आज चक्राच केलाय ना. आ मेहुण्यानं बहिणीनं चकारच केलंय आज मटणाचं.
काय केलंय? होय.
बघा बघा कशी बसती ती माझ्याकडं, तोंड सुद्धा करत नाही ती माझ्याकडं. अवघड झाले.
आणो आणो आज आज जा घरात.
चालू तुमचं आपलं.
तुम्हाला नाही का जेवायचं?
आम्हाला कुठलं देते जेवायला हो.
का बरं?
आज जेव की काय बी आला खा
ए अरे आबा लगा तुला खायची पंचायती मिळायला होईल. कशाला लागा तुम्ही करतोय पाहुण्या रावळ्यात? खा आपला.
खा की तो पाठवून ये
म्हणजे आम्हाला जेवाय
नगय बाबा खा.
बस.
आम्हाला
खा तुझ्या बायकोने केले बाबा खा.
असू दे या कर.
नग नग नको ए नगय बाबा ए नको, शेंडीनं पाणी जाईल माझ्या.
मी जर वाटतं जाऊ जा बस जेव जेव. आला का खा गे असं काय करते.
नको नको
आ तुमचं काय का असं पाहुणा आल्यावर तर जेवायचं जावा की.
नाही का करायचं आहे तरी आणलंय माझ्या थांबा संध्याकाळी मी आणतो.
हा.
हा गड्याचा मेहुणा आलाय तुम्हाला सांगतो, मावस मेहुणा.
बाटंबरेत ह्यांचं गाव आहे.
हा तुळजापुराकडं
तुळजापूर किती किती बार्शी तालुका आहे पण टोकालाच आहे.
बार्शी तालुका आहे. टोकाला टोकाला.
धाराशिव पशी जवळ आहे म्हणून.
हवा रेटून दिलं पडू नका.
होय. या की तुम्हाला
जरा जेवा.
नाही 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 नको आहे बाबा.
नाही नाही खावा.
नाही नको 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 नको
आता काय उठून चालला हो?
आ, खा गे घे.
नको आहे बाबा. कुठं कुठं करायला लागला लागा तुमची तुम्ही खावा बाबा.
नको तर जावं तुम्ही.
आपला बसलोय पाहुणा आले म्हणून पाहुण्या संग चार गप्पा मारायला. का पाहुणं बरं आहे का नाही मग?
होय, बरं आहे, चांगला आहे बघा.
गड्याला जरा चार गोष्टी जरा सांगा जरा समजून ह्याला.
आता आमच्यापेक्षा तुम्ही मोठा आहोत, तुम्ही आम्हाला सांगायचं का आम्ही तुम्हाला सांगायचं?
ना ना ह्याला जरा सांगा जरा काय गडी बदलला का करायचं.
हॅलो.
जेवा पोट भरून.
होय.
बाजार बाजार आहे.
होय, चांगला झाला की बाजार.
झाला म्हणजे घेणाऱ्या
होय.
आबा काय मटण खायला लागला का आबा?
लोकांचं हे म्हणतो विकायला चांगलं होतं.
हा.
ए आबा मटण खायला लागला का?
हो खातोय थोडं तुझं खा म्हणतो तर खायला तुम्ही
काय तुला आता भावाच ध्यान येणार काय करायचं?
खाय.
खावा की बसा खाली.
नगे बाबा काय करायचं?
माणूस खावा म्हणल्यावर नाही म्हणणार आणि परत म्हणणार दिले नाही या.
नाही त्याला मास
बसाय खाली.
हम्म.
त्याला मास खायचं असतं.
आ. तुम्हाला जेवायचं का?
बापू जेवायचं तुला?
आणि तुला जेवायचं?
जेव की.
आणजा प्लेट जा जाऊ प्लेट आण.
बापू जेवायचं?
हम्म.
खावा की बसा.
नको आहे बाबा. पुन्हा कशाला म्हणायला दिला म्या घातलं अजून.
हा तुमच्याकडे नाही मी कळलं का?
नको नको ए नको बाबा.
बसा खाली.
हा आज म्हणते आज घालशील पाहुण्याच एकत्र, उद्या म्हणशील म्या घातलं मटण ह्याला खायला.
अ, उद्या का बरं घालायची गरज आहे माझी?
हा उद्या उद्या म्हणशील मटण घातलं की म्या खायला.
हा? असलं नाही कुठं.
त्यापेक्षा न खाल्लेलं. ए भाव आपला मग काय भाऊ आपली आहे काय? नाही भावाला आता खातोय आपला खाऊ दे गळ्याला.
भाऊ बी जेवा म्हणते ते, तुम्ही जेवा की.
जाऊ दे.
नाही काय करायचं वरच्या म्हणा ते अंतकरणातनं म्हणलेलं लगेच कळतं हो.
हा.
गडी अंतकरणातलं म्हणलं गडी फुलतो असा,
आता ताट
हा.
फुलपाखरू कसं फुलतं तसं त्याचं काम असतंय.
हा.
बरं ती आज वरच्या मनानं नसतं, बॉडीगार्ड पुढे बसलाय त्यामुळं वरच्या मनानं म्हणा लागलाय हो.
जेवायचं नसलं का असलंच म्हणते माणसं.
काय ते?
मग आहे बाबा खा.
मला तुमचा भाव देत असता माझी ही येळ आली असते आमच्या. भाकर देऊ का?
पाहुणा घ्या, लाजू नका.
नाही, घेता की हाय की इथं समजा आहे.
कसा आहे घ्या, लाजू नका.
घेता घेता.
कसा झाला असा?
बस.
एकच नंबर.
पुन्हा घेतो की अजून.
हाय का बरं?
होय, चांगलं झालंय की, मस्त झालंय.
तुम्हाला देऊ का?
हाय.
आणि त्या काय करायला लागला रे? आणि ठेव अय आणट्या पोळल.
आणि ते नाव आहे का त्याचं?
हां
काम तर चुकतंय. नाही.
अनुज नाव आहे पण आम्ही त्याला आणट्या आणट्या म्हणतो, आणट्या.
हा.
घ्या की.
घ्या, फाड करून घ्या. कांदा आहे, कांदा आहे, घ्या.
कांदा खावा.
तुम्हाला घे काम.
घ्या की थोडं जेवा.
नको बाबा काय करायला
जेव की माणसाबरोबर दोन घास जाते.
लगा बा लगा, कशाला मला बोलायला लावतोय लगा? आ
खायचं नसल आता बायको घालेल बोकडाच मटण आणून.
भाऊज जेवा म्हणतेय आणि कालवण बघा किती केलं, एवढं एवढं केलं या.
बसा खाली. ब अहो लय खात नाही ग.
हा ह्या तिघाला पुरायची पंचायतीने मला जेवा म्हणते ती. अरे काय तुमचं लगा खेळ्या कळ ना देवी मला लागा. हा कशाला पै पाहुण्यात बोलायला लावताय लागा मला?
आज तुला खायला नाही सांगेल.
आला का कालवण तुम्हाला तिघाला सुद्धा पुरत नाही ती आणि मला जेवा म्हणताय अजून. काय पाहुणं बरोबर आहे सांगा.
खाऊ की किती लागतंय तिघाला?
अहो काय गरज आहे का पर केलंय मग आपण केलं या. अहो आपलं करणं कसं असतंय, ढळत असतं या.
हा.
शेणचं मापेव काम आहे हो, तांब्या मापते ती.
हा.
पावला किती खातोय, एक तांब्या खातोय का दीड खातोय या आधी ठरवते ती दोघ जण आणि मग त्यात पाणी होती ती.
हा.
असला खेळ आहे पाहुणं.
हे पी. नाही शेणे बाय म्हणजे पेड पेट पी. तुला अजून आणून देते हा पी.
पाहुणं जेव जेवण करून निघालं का पाहुण्याला गाडी म्हणणार थांबा घ्या आणतो. <laughs> असला गडी आहे.
अंड बाका दे ना.
आणू भाकर खाई.
बाबा बस बस झालं.
खायचं खायचं.
पडायचं कधी पाहुण्याला
हाय हाय घेतो घेतो
ठीक आहे बाबा.
भाजी त्यांना.
होय खाई भाकर.
घेतो थांबा.
बरं झालं घर पाहुणं
होय, चांगलं झालंय, गरिबी मस्त झालंय ते.
झालं ना?
हम्म आधी आलता तेव्हा काय दोनच खोल्या होत्या, तिसरी बांधली होती इकडली बारकी.
हा, हे बहीण आहे तुमची आहे ना?
हा.
आणि ही मी हो ना?
हा, दाजी येत ही.
होय, दाजी आहे काय?
हम्म.
मग आता एक काम करा, हे घर कसं झालंय सांगा.
हा. चांगलं झालंय की.
घराला किती पैसा गेला असेल
आता काय सांगावं अंदाजे त्याचं?
तरी सांगा की.
गेला असतील पाच सात लाख रुपये.
सात लाख? सात लाखात होत आहे घरी?
हा.
अवघड आहे आता. नऊ लाख गेलेत, नऊ.
हा, गेला असतील, गेला असतील.
टोटल नऊ लाख गेलाय.
उंची हाईट ही वाढली एक भरपूर.
मग ह्याच्या इशाला साडेचार लाख येतात.
हा.
आता हे पाहुण्यास सांगून बरोबर येता, ह्याला मागून मागून मला लाज वाटायला लागली आहे.
मग आम्हाला मागायचं होतं का आज?
तुम्हाला नाही मागायचं, ह्याला सांगा द्यायला, भावाचा पैसा पचत नसतो म्हणून.
हा हा
बहिणीला आणि दोघाला सांगा,
टप्प्या टप्प्याने देतो म्हणतोय.
हा.
लगेच आपल्याकडे पैसे कुठं
हसण्यावर घालवती ती.
काय टप्प्या टप्प्याने देतो म्हणते ते.
आज सहा महिने झालं घर बांधून टप्पा टप्पा ह्याचा टप्पाच नसतो या. एक एक पण टप्पा माझ्याकडे दिला नाही.
उत्पन्न झालं नसेल अजून. उत्पन्न झालं नसेल.
उत्पन्न चाळीस हजार रुपयाचा पगार येतो महिन्याला.
हा. दुधाचा.
हा, मसराच्या सगळी मसर ह्याला दिली ती.
हा.
आणि उत्पन्न अजून काय पाहिजे सांगा?
मागे खर्च आहे.
चटणी करून निघते आमचा इरशिव, त्याचं येत असतील दहा वीस हजार.
हा.
मग तुम्हाला सगळं का बा गुंडवून देतो की आम्ही जातो ताट घेऊन मागाय.
गबाळ गोंधळ गबाळ गोंधळाचा विषय नाही, जी गेलंय ते दिलं पाहिजे का नाही सांगा?
पूजा बघा घे.
द्यावं लागतं.
विषय बदलतोय बघा लगेच.
हा.
नियमान दिलं पाहिजे तो.
तर
देतो म्हणतोय.
भावाचा पैसा कधी बुडवू नये. देतो ना देतो हे शब्द काढू नको तोंडात आता. काय तर दी डायरेक्ट पाहुण्या देखत. गाडी नाव घे नाव, मी आपला जाऊ दे भाव आहे कुठे याला गाडीला काय कळनाच.
घ्या घ्या.
हा, लक्ष हाय, खादे खाते उडते.
देतो म्हणते ते पैसे टप्प्या टप्प्यानं देतो म्हणते ते.
अहो टप्पा लय ते टप्पा नसतोय आता का सांगायचं आहे मला. असंच याड लावून सगळं बघा, मला ही खोली दिली द्या, यात नाही कपाट नाही द्या, काय नाही, ते सगळा खेळ करून घेतलाय माझा, सगळ्यांनी हात धुवून घेतलाय. काय सांगायचं आहे, टक्कर भरून गेलं या.
आबाल तुटले.
औंधा पाऊस पडल्यामुळं पीक वाया गेली हो.
हम्म. ते पिक दुधाचे पैसे येते तर म्हणते चाळीस हजार महिन्याला.
येते तर पेंडी तरी खर्च आहे की हो.
हा.
अरे द्यायचं नाही म्हणून सरळ सांग, मागत सुद्धा नाही आजपासून तुला.
असं नाही की.